कशा आहात मित्रांनो? पुन्हा एकदा कवी भास्कर पाईकराव या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्यासमोर एक वास्तववादी आणि हृदयस्पर्शी अशी कविता मी घेऊन आलेला आहे, जी कविता पूर्ण ऐकल्याशिवाय आपण कुठेही हलू शकणार नाही. त्यामुळे लागलीच कविता आपल्या पुढे सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. मित्रांनो, पूर्ण कविता ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नये, कारण की आपल्याला त्या शब्दांचे जे अर्थ आहेत ते निश्चितपणे प्रेरणा देणारे आहेत आणि आपण कुठे जातो म्हटलं तरी जाऊ शकणार नाही, एवढी प्रेरणादायी कविता मी आपल्या पुढे सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. कल्पनेतील स्वप्नांचे नको पसारे, अंधार झोपडीत माझ्या मी उजेडावर कविता लिहू कसा रे. कल्पनेतील स्वप्नांचे नको पसारे, अंधार झोपडीत माझ्या मी उजेडावर कविता लिहू कसा रे. आणि म्हणून वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता. घडविले स्वराज्य ज्या महान माऊलीच्या विचाराने, घडविले स्वराज्य ज्या महान माऊलीच्या विचाराने, त्या राजमाता जिजाऊंच्या संस्कारांची जाण व्हावी माझी कविता. वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता. परकीय विचारात ही तरुणाई इतकी कशी दंग व्हावी, परकीय विचारात ही तरुणाई इतकी कशी दंग व्हावी, आता माझी कविता डोळे उघडणाऱ्या तुकोबांचे अभंग व्हावी. परकीय विचारात ही तरुणाई इतकी कशी दंग व्हावी, आता माझी कविता डोळे उघडणाऱ्या तुकोबांचे अभंग व्हावी. केले जिने सपासप वार अन्यायावर, केले जिने सपासप वार अन्यायावर, त्या माझ्या छत्रपती शिवरायांच्या तलवारीची म्यान व्हावी माझी कविता. वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता. आता माझ्या कवितेने क्रांतीसूर्याची क्रांती लिहावी, आता माझ्या कवितेने क्रांतीसूर्याची क्रांती लिहावी, क्रांतीज्योतीचा त्याग लिहावा, स्त्री शिक्षणाची उत्क्रांती लिहावी. आता माझ्या कवितेने क्रांतीसूर्याची क्रांती लिहावी, क्रांतीज्योतीचा त्याग लिहावा, स्त्री शिक्षणाची उत्क्रांती लिहावी, त्यागमूर्ती रमाईसारखी देखणी व्हावी माझी कविता. त्यागमूर्ती रमाईसारखी देखणी व्हावी माझी कविता. जिने घडविला उद्धार दीनदलितांचा, त्या महामानवाच्या लेखणीचे दान व्हावी माझी कविता. वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता. मित्रांनो, शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचं समर्पक असं कडवं आपल्या पुढे सादर करतोय. निश्चितपणे शब्दाकडे लक्ष असू द्या.
कसे सांगू भास्कर काय व्हावी माझी कविता, कसे सांगू भास्कर काय व्हावी माझी कविता, अरे ओसाड रानातल्या शेतकऱ्यांची माय व्हावी माझी कविता, पाण्या वाचून तडफडणारी गरिबांच्या गोठ्यातील गाय व्हावी माझी कविता, वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता, वास्तवाचे भान व्हावी माझी कविता, पाहून वेदना दुःखितांच्या बेभान व्हावी माझी कविता. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कवी भास्कर पाईकराव या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. Thank you.